नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारात 1 तारखेनंतर प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. पण 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर प्राप्त करून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारात 1 तारखेनंतर प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. पण 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारात 1 तारखेनंतर प्रचंड बदलणार आहे सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावाची स्थिती काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही 4400 ते 4700च्या दरम्यान आहे. देशामध्ये दिवसाला जी सोयाबीनची आवक होत आहे ही 1.75 लाख क्विंटलच्या दरम्यान आहे. जाणकारांच्या मते आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजार समित्यांमध्ये सोयाबीनची आवक या ठिकाणी कमी होताना दिसणार आहे. यामुळे 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होण्याची शक्यता आहे. आणि जशी जशी ही तफावत निर्माण होईल, जसा जसा हा गॅप निर्माण होईल, तसा तसा सोयाबीनचा बाजारभाव बदलताना दिसणार आहे. आणि यामुळेच जाणकारांच्या मते आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार आहे सोयाबीनचा बाजारभाव. या बदलामध्ये सुरुवातीला सोयाबीनचा बाजारभाव 4800 पार आणि त्यानंतर 5000 पार गेला तर आश्चर्य वाटायला नको. पण विक्रीचं नियोजन करत असताना एकच गोष्ट लक्षात ठेवा की ब्राझीलमध्ये सोयाबीनचं रेकॉर्ड उत्पादन होणार आहे, अर्जेंटिनामध्ये सोयाबीनचं दुप्पट उत्पादन आहे. हे सगळं मार्च महिन्यात येईल आणि मार्च महिन्यामध्ये देशामध्ये निवडणुकाचं जे आहे तो हंगाम मौसम सुरू होईल आणि यामुळे भविष्यात काही सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येणार नाही. म्हणून 4800चा भाव मिळाला रे मिळाला की 25 ते 50% सोयाबीन विक्री करा आणि बाकी सोयाबीन 5000च्या भावावर विक्री केलं तर आपला होईल या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.